ते असं म्हणाले की तुम्ही त्या ठिकाणी अतिक्रमण केलेलं आहे, तर त्याच्याबद्दल तुमच्यावरती एमआरटीपीचा गुन्हा दाखल झाला.
अरे बाबा, तुम्हाला काय दाखल करायचं ते करा, तुम्हाला काय दाखल करायचं ते करा, बाबा, तुम्हाला काय दाखल करायचं ते करा. माझ्या घरापर्यंत जर कोण आला तर मी सोडणार नाही. भले मी कुठल्याही चांगल्या पदावर असेल, मी कधीच कोणाला 25 वर्षात वाईट बोललो नाही.
रुपेश जाधवच्या माणसाने तो व्हिडिओ काढला आणि त्यांनी जाणीवपूर्वक ते शूट केले,
आम्हाला ते स्टंट करायचे आणि ते रील करायचं आम्हाला शोकला मिळत नाही. हा शेळके हा 2 वर्षापूर्वी एक मनसेमध्ये होता, तिथे हे करत होता, त्याच्याकडे एवढं हे कसं काय यांनी सगळीकडे आरटीआय दाखल केलेला आहे. जर मी जागा घेतली तर भानुशालींनी पण घेतली ना. तुला आरटीआय मध्ये काय पैसे पाहिजे असेल तर सांगा आम्हाला, असे तर कमवतात. हे चांगले जागा जी आहे आमची घरची, त्याच्यामध्ये पण इच्छा असेल तर बोला. काय
म्हणजे त्यांनी पैसे मागितले तुम्ही देणार का?
कोणी
आता तुम्ही इशारा देताय त्यांना की पैसे मागितले.
नाही नाही, त्याची हेच तर असेल ना यांचा. म्हणजे राहत्या घराला तुम्ही जर हे विचार करता की तिथे बाजूला 7 गुंठे जागा आहे, बिल्डिंगचं काम झालं म्हणजे 5 गुंठे घराला हे आहे.
पाहताय Top 10 Maharashtra News. काल व्हायरल व्हिडिओ प्रकरणी Vasai Virar शहराचं वातावरण तापलेलं आहे. पुन्हा एकदा भारतीय जनता पार्टीचे अशोक शेळके यांनी बहुजन विकास आघाडीचे माजी महापौर रुपेश जाधव यांच्यावरती प्रत्यारोप केलेला आहे. जाणून घेऊया याविषयी रुपेश जाधव यांचं नेमकं काय म्हणणं आहे. जाधव साहेब, शेळके असं म्हणाले की त्या जागेसाठी गावकऱ्यांनी देखील विरोध केला होता, सत्य काय?
भाऊ, ते <clears throat> आमच्या गावामध्ये अनेक समाजाची लोक राहतात. तिकडची एरिया आहे ते आमची आगरी सेनेची जे आमचं मंडळ आहे तिथे, त्या आगरी सेनेच्या मंडळामध्ये आमचे नगरसेवक पण आहेत, म्हणजे त्याच्यात वैभव आहे, भूपेंद्र आहेत आणि असे नगरसेवक आहेत. तर आमचं असं त्यांचं सगळ्यांचं मत होतं की सर्वे नंबर 6 ही मोठी लँड आहे आणि त्याच्यामध्ये भरपूर अनधिकृत झालेलं आहे. म्हणजे तुम्ही रोडच्या त्या साईडला जातील तर तिथे सुद्धा अनधिकृत झालेलं आहे, आतमध्ये पण अनधिकृत बांधकाम झालेलं आहे. आपली जी जागा आहे ही 2 मध्ये येते, म्हणजे त्याच्यामध्ये माझी जागा आहे, भानुशाळींची आहे, ISS hospital आहे, नेमिनाथ जे बिल्डिंग आहे ती. तर आमच्या गावकऱ्यांच्या सगळ्यांच्या सह्या आहे त्याच्यामध्ये. तो जो दाखवतो, तो तुम्हाला अर्ज दाखवतो, तुम्ही बोलले अर्ज दाखवला त्यांनी, हे आगरी सेनेचा आमचा अर्ज आहे. हे सर्वे नंबर 6 आहे. सर्वे नंबर 6 आमच्या नगरसेवकांनी पण अर्ज केलेला आहे ना, तिथे साईन केलेला आहे, आमदारांना पण त्याचा लेटर दिलेला आहे की बाबा हे सर्वे नंबर 6 मध्ये जेवढा अनधिकृत झोपड्या किंवा काय ते तुटायला पाहिजे. माझा पण मत आहे त्याच्यामध्ये की ते तुटायला पाहिजे सर्व. पण जे मालकीचं प्लॉट आहे म्हणजे सर्वे नंबर 6 सोडायला जागाच माहित नाही. जर बघायला गेली तर ही जागा 90 गुंठेची जागा आहे. ही पहिला गुलचरण होती सर्वे नंबर 6, त्याच्यानंतर महाराष्ट्र शासन झाली, त्याच्यातली 90 गुंठे जागा ही कोर्टाला दिली. कोर्टाचं तिथे वसईमध्ये त्याला लांब पडायचं म्हणून त्याला तहसीलदार प्रांताची तिथे म्हणून आपले युवा आमदार आणि आमदार Hitendra Thakur साहेब यांना भेटून ते त्यांनी तिकडे जागा हे केली, चॉईस केली. आणि ती जागा जिथपर्यंत भेटत नाही तिथपर्यंत इकडचा आम्ही कब्जा सोडणार नाही, ही जागा आम्ही हँडओव्हर करणार नाही. जशी ती जागा हँडओव्हर झाली तशी ही जागा महानगरपालिकेच्या नावाने, याच्यात श्रेय कोणाचं नाही मिळत. कोर्टाला जसं 90 गुंठे जागा हँडओव्हर झाली तिकडची, तशी कोर्टाने महानगरपालिकेला ती हस्तांतर केली दिलेली आहे. उर्वरित जागा आपल्याकडे आता पण 12-13 एकर जागा आहे, हे यांना काहीच माहित नाही. मी पॉईंट पॉईंट तुम्हाला सांगेन. आमचा जो प्लॉट आहे, माझा आणि आता बीजेपी मध्ये गेलेले भानुशाली आहे, हे 2 प्लॉट आहेत. एक 7 गुंठ्याचा, एक 5 गुंठ्याचा, एक 13 गुंठ्याचा. ISS hospital तिकडे नेमिनाथ बिल्डिंग जी झालेली आहे ती मोठा लेआउट, आणि हे लेआउट मधून बाहेर पडलेले प्लॉट आहे.
त्यांनी तुमच्यावरती एक आरोप अजून केलेला आहे. ते असं म्हणाले की तुम्ही त्या ठिकाणी अतिक्रमण केलेलं आहे, तर त्याच्याबद्दल तुमच्यावरती MRTPचा गुन्हा दाखल झाला.
अरे बाबा, तुम्हाला काय दाखल करायचं ते करा. तिथे जे प्रत्येकाचे प्लॉट जे ओपन आहेत तिथे कोण ना कोणतरी, आता दुनियेभरचे लोक कामधंदा नाही मिळत. जर एखाद्याने तिकडे दुकान टाकलं असेल किंवा काय झालं असेल तर ते एखाद्याला रोजगार, तरुणाला रोजगार भेटत त्याचं आपल्याला हे, मी घर बांधेन 2 वर्षात 5 वर्षात, पण एखादा तिथे कोण जर रोजगार करत असेल किंवा धंदा पाणी करत असेल, एखादे एवढे कार्यकर्ते आहेत, तर त्याच्यात काय मोठे आहे. आता तुम्ही मोठे मोठे, आता तिथे जे मैदान आहे तिथे हे मैदानामध्ये दुनियेभरचे तुम्ही बघितलं कोणी कोणी बीजेपीचे काय सगळ्यांचं तुम्हाला दाखवतो मी. आपली दुबे कंपाऊंड आहे, हे किती वर्षापासून ती जागा आहे, तिथे पण दुनियेभरची ती मालकी जागा आहे, ती ओपन असल्यामुळे कोणी कोणी हे करतात. मग हे आम्ही काढू का? हे काय हे आम्ही काढायला पाहिजे का? आम्ही कधीच कोणाला हे केलेलं नाही. ज्यांना रोजगार नाही, तरुण कोण लोक आहे ज्यांना काम धंदा करायचा, अशी जागा ओपन करा. आणि यांना आता तेवढंच राहिलं का? मग आम्ही पण सगळं हे करा. आणि मला काही एवढी हे लागली नाही मिळत की मला त्याच्यातून काहीतरी मोठा हे करायचा आहे. जर तुम्हाला एवढा, जर 25 वर्षापासून मी राजकारणामध्ये आहे, जर ती 16 एकर जागा तर मी तिथे 2-3 एकर मध्ये कब्जा करायला पाहिजे होती, ते 5च गुंठ्यावर कंपाऊंड कशाला गेला असता?
नाही, पण भाऊ एक गोष्ट मानण्यासारखी आहे की Vasai Virar शहराला आता एक रुग्णालयाची आवश्यकता आहे.
हा,
या रुग्णालयासाठी अनेक लोकांचे आता बळी जात चाललेले आहेत. पण दोन पक्ष एकत्र येऊन बसत का नाही? का माजी आमदार आणि आजी आमदार एकत्र येऊन बसत?
अहो माझं म्हणणं तेच आहे. यांचा मुद्दा बघा कुठला, हे काल कुठलाच प्रकारचा सर्वे नव्हता, तुम्हाला पण माहिती आहे, तुम्ही अधिकाऱ्यांना फोन केला, कुठल्याच प्रकारचा सर्वे नाही. हे आलेले ते तोडायला जेसीबी घेऊन, बरोबर आहे. आणि मुद्दा दाखवतात की हॉस्पिटल, अरे हॉस्पिटलसाठी आम्ही प्रयत्न केलेले आहेत. आमच्या युवा आमदारांच्या बर्थडेच्या दिवशी तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, माजी उपमुख्यमंत्री फडणवीस साहेब यांनी 25 करोडचा चेक दिला. आम्ही त्याच्या माझ्या घरा, जिथे घराची जागा आहे त्याच्या बाजूला आपण भूमिपूजन केलं. मी स्वतः तिथे नारळ द्यायला होतो.
पण त्या व्हिडिओ मागचं सत्य काय आहे? त्या व्हिडिओमध्ये आवाज म्यूट केलेला आहे.
तेच तर
त्यांचं असं म्हणणं आहे की रुपेश जाधवच्या माणसाने तो व्हिडिओ काढला आणि त्यांनी जाणीवपूर्वक तो म्यूट केले.
आम्हाला ते स्टंट करायचे आणि ते रील करायचं, आम्हाला शोक नाही मिळत. व्हिडिओ मग मी टाकले असते ना, त्या व्हिडिओ त्यांनी फिरवलेले आहे त्यांनी. आणि कोण आहे हा शेलके? हा 2 वर्षापूर्वी एक मनसेमध्ये होता, तिथे हे करत होता, याच्याकडे एवढं हे कसं काय, यांनी सगळीकडे आरटीआय दाखल केलेला आहे. आणि आरटीआय देखून आदरणीय रवींद्र चव्हाण साहेब यांची एवढं नाव प्रतिमा चांगली आहे, प्रदेश अध्यक्ष आहे, त्यांच्या नावाखाली याचं काय चाललंय ते बघा पहिला. मला बीजेपीचे 100 फोन आल्यात, माझं कॉल रेकॉर्डिंग करा तुम्ही, याच्याबद्दल काय काय बोलतात ते.
आदरणीय स्नेहा दुबे मॅडम आहेत राजांना, हे आमदारांसारखे लोकांना बोलतात, हे त्यांचेच लोक बोलतात की त्याला तिकीट याल माणसाने दिलेलं आहे. हा एवढा मोठा, मी समजलो की जर तो अधिकाऱ्याला एवढं आमदारासमोर बोलतो का तुझी 2 दिवसात बदली करेल, म्हणजे नक्की काय चाललंय वसई तालुक्यामध्ये? विषय आहे जागेचा. माझ्या बाजूला 7 गुंठे जागा भानुशालीची पण आहे, बरोबर आहे. बघा फरक बघा.
भाऊ, तुम्ही अनेक वर्ष राजकारणात राहिलात, एक चांगला राजकारणी म्हणून तुमची ओळख आहे. समजा जर ती जागा हॉस्पिटलच्या रुग्णालयाच्या साठी द्यावी लागली तर तुमची भूमिका काय असणार आहे? 5 गुंठे जागा
माझी 5चे 5 गुंठे जर ती जागा जर याच्यात जात असेल तर मी महानगरपालिकेला सांगेन ही माझी जागा या. पण जर एखादा तुमचा राहता घर जिथे तुम्ही 20-25 लाख रुपये देऊन तुम्ही फ्लॅट घेतला असेल, तर त्याचा अग्रीमेंट रजिस्ट्रेशन केलं असेल, त्याचा घरपट्टी लागली असेल आणि त्या जागेवर जर तुम्ही चुकीचं जर हे करता तर तुमची काय प्रतिक्रिया असेल? जर माझा राहता घर तिथे आहे, त्याचा कंपाऊंड केलेला आहे, ती जागा पुढे आहे तिथे, आणि आताचं का तुम्ही आता 1.5 वर्ष झाले तुम्ही आल्यात, 35 वर्ष तिथे जवळजवळ 10-15 वर्षापासून कोर्टाने तो कंपाऊंड केलेला आहे, शासनाच्या लोकांनी येऊन त्यांचाच कंपाऊंड आहे ते, आणि ते कंपाऊंडच्या बाहेर एवढी जागा आहे, काय 5 गुंठे जागा त्याच्यासाठी मी असतो तर तिथे 2 एकर जागेवर कब्जा केला असता.
नाही, पण त्यांनी तुमच्यावर एक आरोप अजून केलेला आहे. त्यांनी असं म्हटलंय की वाधवानकडनं रुपेश जाधव यांनी कन्व्हिन्स कसा केला? वाधवान आता सध्या ईडीच्या कस्टडीमध्ये आहे,
हे 2000 वाधवान आतमध्ये जाण्याच्या अगोदर हे सगळ्यांचे लेआउट आहेत. अरे हा कोण आहे, कर ना सगळी माहिती घे ना. हे सगळे जे लेआउट आता मग ISS hospital कसा झाला? जर मी जर जागा घेतली तर भानुशालीने पण घेतली ना.
पण भानुशाली आता भारतीय जनता पार्टी,
हा, अरे पण तो माणसाने सच्चाईने घेतली ना जागा, त्यांनी कन्व्हिन्स केलं, त्यांनी पैसे दिलेले आहेत, त्याचा तिथे एक बिल्डिंगचा प्लॅन आहे आणि तो सच्चा हे आहे. हे दोन्ही प्लॉट म्हणजे हे चाललंय काय की आमच्या घरची जागा त्यांनी ती मी घर बांधणार आहे तिथे, त्यांनी ती बिल्डिंग बांधलेली आहे आणि त्याच्यामध्ये नक्की काय आहे? काय तुला RTI मध्ये काय पैसे पाहिजे असेल तर सांगा आम्हाला. असे तर कमवतात. हे चांगले जागा जी आहे आमची घरची त्याच्यामध्ये पण इच्छा असेल तर बोला काय
म्हणजे त्यांनी पैसे मागितले तुम्ही देणार का?
कोणी
आता तुम्ही इशारा देताय त्यांना की पैसे मागितले.
नाही नाही त्याची हेच तर असेल ना यांचा. म्हणजे राहत्या घराला तुम्ही जर हे विचार करता की जिथे बाजूला 7 गुंठे जागा आहे, बिल्डिंगचं काम झालं म्हणजे 5 गुंठे घराला हे आहे, नक्की चाललाय काय यांचा, यांची इच्छा काय नक्की? आणि मी एक सांगतो, माझ्या घरापर्यंत जर कोण आला तर मी सोडणार नाही. भले मी कुठल्याही चांगल्या पदावर असेल, मी कधीच कोणाला 25 वर्षात वाईट बोललो नाही. मी एवढं जर याच्याने करतो तर याचं तुम्ही कारण शोधायला पाहिजे की तुमचं एक घर आहे, तो घर तुम्ही जरी घेतला तर मी 8-10 वर्षा अगोदर घेतलेली जागा आहे आणि तुम्हाला एवढं समजायला पाहिजे की मग रुपये 16 एकर जागा आहे ते 5च गुंठे का? त्यांनी 10 एकर मध्ये, त्यांनी 5 एकर मध्ये, त्यांनी 2 एकर मध्ये कब्जा करायला पाहिजे, ते 5च गुंठे घेऊन का बसलाय? एवढं तरी माणसाला समजायला पाहिजे की आता कोण कोण येऊन आता वेगळ्या पद्धतीने चालू आहे स्टंटबाजी.
वगैरे. आता मला एक समजायला पाहिजे की काल ते खोटे ठरले व्हिडिओ टाकून. सर्वे होता तर सर्वे जर तिथे होत असेल तर अधिकाऱ्यांनी माझ्यावर गुन्हा दाखल करायला पाहिजे होता, बरोबर आहे. शिव्या दिल्या यांनी, त्याची बदली करण्याचं सांगितलं यांनी, आमदार साहेब तिथे समोर होते. आणि आता यांचं षडयंत्र काय चाललंय ते बघा.
रुपेश जाधव यांनी स्पष्ट भाषेत त्यांची प्रतिक्रिया दिलेली आहे. त्यांचं असं म्हणणं आहे की त्यांची जी 5 गुंठा जमीन आहे ज्याच्यावरती ते स्वतःचं राहतं घर बांधणार आहे आणि त्या ठिकाणी ज्या वेळेला बुलडोजर घेऊन तोडण्याची भाषा केली त्यावेळेला ते आक्रमक झाले आणि या सगळ्या गोष्टी घडल्या. हे सगळं खरं जरी असलं तरी त्या व्हिडिओचं सत्य कधी कळणार? हे व्हिडिओ म्यूट का केलं गेलेलं आहे? व्हिडिओचा आवाज का येत नाही? ज्या वेळेला व्हिडिओचा आवाज येईल त्याच वेळेला दूध का दूध आणि पाणी का पाणी होईल. परंतु हे सगळं वळण वेगळ्या वळणाकडे जातंय का? Vasai Virar शहरातील राजकीय वातावरण आता गढूळ होतंय का? आपल्या सर्वांना याविषयी काय वाटतं? कमेंटच्या माध्यमातून आपली प्रतिक्रिया आम्हाला नक्कीच कळवा. Top 10 Maharashtra News, Vasai Virar.